प्रति निवडणूक अधिकारी, पुसद विधानसभा मतदारसंघ 81. विषय: सद विधानसभा मतदारसंघातून ऊसतोड कामगारांना उपजीविकेसाठी स्थलांतर करण्यास रोखू नये बाबत. निवेदन. समक्ष मनीष सुभाषराव जाधव, मुक्काम वागद, पोस्ट काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. माननीय महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने मी आपणास सविनय निवेदन करतो की पुसद विधानसभा मतदारसंघात रोजगारांच्या संधी नसल्याने दरवर्षी हजारो संख्येने शेतमजूर, ऊसतोड कामगार आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी उपजीविकेकरिता इतर प्रांतात व पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात ऊसतोडीसाठी स्थलांतरित होत असतात. कारण पुसद विधानसभा मतदारसंघात माळपठार व काळी दौलतखान व इतर ठिकाणावरून बारमाही शेती सिंचनाची शाश्वत सोय नसल्याने शेतमजुरांना हाताना काम नसतो. त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते. त्यांच्या या मरण यातनेचा वनवास गेली वर्षापासून असून हे ऊसतोड कामगार भोगत आहेत. मी या पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. माझ्यासाठी प्रत्येक मत हे अमूल्य आहे व मताची जनजागृती होऊन मतदान सुद्धा व्हायला पाहिजे. पण नैतिकतेच्या बळावर यांच्या उपासमारी व भुकेसमोर मतदान मला तेवढे महत्त्वाचे वाटत नाही. यामुळे आपल्या निवडणूक आयोगाच्या शेंबाळपिंपरी व काटखेडा या चेकपोस्टवर ऊसतोड कामगारांची होत असलेली मुस्कटदाबी व त्यांना मानसिक त्रास दिला जात आहे. तसेच त्यांना इतर प्रांतात आणि जिल्ह्यात जाण्यापासून जे रोखल्या जात आहे ते आपण रोखू नये. हे कृती अमानवीय आहे. त्यामुळे कुठल्याही ऊसतोड कामगाराची अडवणूक करू नका, ही निवडणूक आयोगाकडे आमची विनंती आहे.
पुसद विधानसभा मतदारसंघातून दरवर्षी दिवाळीपूर्व हजारो ऊसतोड कामगार स्थलांतरित होत असतात, कारण या पुसद मतदारसंघामध्ये शाश्वत शेतीला बारमाही सिंचनाची सुविधा नाही. त्यामुळे श्रमिक, कष्टकरी, शेतमजुरांच्या हाताला काम मिळत नाही. पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये रोजगाराच्या संधी नाही. या निष्क्रिय नेत्यांच्या भूमिकेमुळे या ऊसतोड कामगारांना मरण यातनेचा प्रवास सोसावा लागतो. मी स्वतः या पुसद विधानसभा मतदारसंघातून उमेदवार आहे, पण जर या कष्टकऱ्यांच्या भुकेपेक्षा आमचं मतदान महत्त्वाचं आहे, तर असं मतदान मला नको आहे. या निवडणूक आयोगाकडून चेकपोस्टवर या मतदात्यांना, या ऊसतोड कामगारांना अटकाव केल्या जात आहे, त्यांना जाण्यापासून रोखल्या जात आहे. मी निवडणूक आयोगाकडे मागणी करतो, जर आपण यांना अटकाव करत असाल तर त्यांना घरी बसण्याची 20 तारखेपर्यंत त्यांचा भत्ता द्यावा आणि त्यांच्याकडून तुम्ही ते मतदान करून घ्यावं. पण त्यांची मजुरी बुडवून अशा पद्धतीचं मतदान होत असेल तर हे लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे मी निवडणूक आयोगाकडे आज विनंती केली की अशा पद्धतीने ऊसतोड कामगारांना तुम्ही कामावर जाण्यापासून रोखू नका. याकरिता आम्ही आज इथे विनंती निवेदन या निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे.